अरे कुठपर्यंत मशानभूमीतलं मसन वाट्यातलं खाऊन जगणार आहे? अरे या जगण्याला काय अर्थ आहे? असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. मनात निर्णय आला, रस्त्यावरती निघाली. रस्त्यावरती निघाली, ट्रकला आडवी जाऊन जीवन संपवणार. तेवढ्यात एक अनाथ मुलगा जवळून येताना बघितला, अंगावरती कपडे नाहीत, प्रत्येकाच्या पुढे हात पसरतोय, कुणीतरी भीक द्या, कुणीतरी भीक द्या. आणि त्या दिवशी सिंधुताईने स्वतःकडे बघितलं आणि त्या मुलाकडे बघितलं, मग लक्षात आलं, अरे आपल्या अंगावरती फाटकी का होईना साडी आहे, या मशानभूमीतलं खाऊन का होईना आपण जगू शकतो, पण या अनाथानं कोणाकडे बघून जगायचं?
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
काय केलं होतं सिंधुताईनं की मी आज त्यांना कीर्तनात सांगावं, कीर्तनात मी त्यांचं वर्णन करावं. ऐका, नवऱ्यानं टाकून दिलं, नवऱ्यानं टाकून दिलं, बापाच्या दारात गेली, बापानं सांगितलं दिली त्या दिवशी मिली, परत माझ्या दारात यायचं नाही. जावं तर कुणाच्या दारात जावं? पुन्हा नवऱ्याच्या घरी आली, नवऱ्यानं सांगितलं हाकलून दिलं, परत माझ्या घरी यायचं नाही. नवऱ्यानं पेटात लात मारली, माय गोट्यात जाऊन पडली, गोट्यात पडली, त्याच ठिकाणी डिलिव्हरी झाली. आणि डिलिव्हरी करताना कोणीच नव्हतं, एकटीच. शेवटी मुलगी जन्माला आली आणि मुलीमध्ये आणि आईमध्ये जी नाळ आहे ना ती तोडायला दाईन लागते, बघा दाई लागते. ते नाळ तोडायला सुद्धा कोणी नव्हतं, स्वतः खरकचट खरचट गेली, दगड दोन घेतले आणि दगडानं नाळ तोडली आणि ऐका बाहेर निघाली. प्रत्येकाच्या दारात जायची, अरे कोणीतरी भाकर द्या, कोणीतरी भाकर द्या, तुम्ही जर भाकर दिले तर मी जगेल आणि पर्यायानं माझी पण मुलगी जगेल. पण या जगातली माणसं इतकी वाईट आहेत बघा, जिवंत माणसाला आधार देताना माणसं हजार वेळा विचार करतात, पण मेल्यावरती मात्र चौघ चौघ जण खांदा देण्यासाठी गडबड करतात. अरे जिवंतपणी मेल्यावरती खांदा द्यावाच लागतो, त्यात बदल करता येत नाही. पण बाबा जिवंतपणी कधीतरी माणसाला आधार देता आला पाहिजे. जर जिवंतपणी एखाद्या माणसाला आधार दिला ना तर त्या माणसाचा जगण्यातला आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. आलाय त्या कीर्तनात चांगलं ऐकून जा. कोणाच्या तरी जीवनातलं दुःखाचं कारण बनण्यापेक्षा कोणाच्या तरी जीवनातलं आनंदाचं कारण बना, जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. गावातल्या प्रत्येकाकडे जायची, प्रत्येक जण दरवाजा बंद करून घ्यायची. ज्या जगातली माणसं निष्ठुर आहेत, शेवटी मसन वाट्यात गेली, शेवटचा आधार म्हणून मसन वाट्यात गेली, विसाव्यावरती मांडलेलं पीठ घ्यायची, त्यात पाणी टाकायची, हातावरती भाकर थापायची, त्याच प्रेतातला एखादा जलता निकारा घ्यायची, त्याच्यावरती भाकर भाजायची. अरे एक दिवस मनात आलं, हे काय जगणं आहे का? अरे कुठपर्यंत मशानभूमीतलं मसन वाट्यातलं खाऊन जगणार आहे? अरे या जगण्याला काय अर्थ आहे? असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. मनात निर्णय आला, रस्त्यावरती निघाली. रस्त्यावरती निघाली, ट्रकला आडवी जाऊन जीवन संपवणार. तेवढ्यात एक अनाथ मुलगा जवळून येताना बघितला, अंगावरती कपडे नाहीत, प्रत्येकाच्या पुढे हात पसरतोय, कुणीतरी भीक द्या, कुणीतरी भीक द्या. आणि त्या दिवशी सिंधुताईने स्वतःकडे बघितलं आणि त्या मुलाकडे बघितलं, मग लक्षात आलं, अरे आपल्या अंगावरती फाटकी का होईना साडी आहे, या मशानभूमीतलं खाऊन का होईना आपण जगू शकतो, पण या अनाथानं कोणाकडे बघून जगायचं? आणि त्या दिवशी सिंधुताईनं ठरवलं, हरायचं नाही, लढायचं, मरायचं नाही, जगायचं. कोणासाठी? या अनाथांसाठी. कोण बोलताय? सिंधुताई सपकाळ एवढंच नाही, जिला स्वतःला खायला नाही ना ती म्हणते जगाचा आधार व्हायचं, याला म्हणतात आत्मविश्वास.
आलाय त्या कीर्तनात तरुण मुलं भरपूर आहेत, तरुण मुलं भरपूर आहेत, लक्ष देऊन वाक्य ऐका. अरे जिद्द सुद्धा अशी ठेवा, जिद्द सुद्धा अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळवता आल्या पाहिजेत. आणि प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट मिळवता येत नसेल ना तर ती सोडूनही द्यायला शिका. कारण या जगातलं सगळ्यात जर आपल्या म्हणण्याप्रमाणे होत गेलं असतं ना तर जगण्याला गंमत आणि त्या देवाला किंमत राहिलीच नसती, त्या देवाला किंमत राहिलीच नसती. मरण्याचा निर्णय बाजूला केला. पुण्याच्या दगडूशेठ ट्रस्टच्या गणपतीकडे गेली. गणपतीच्या ट्रस्टला आपली एकुलती एक ममता नावाची मुलगी आंदन दिली आणि मांजरी येथे ममता सदन नावाचं अनाथाश्रम स्थापन केलं. बाबा अशी जगली, अशी जगली, मरता मरता 2600 अनाथ मुलांची आई होऊन गेली. याला म्हणायचं काल सार्थक करणं, याला म्हणायचं शेवटचा दिवस गोड करणं. त्या सिंधुताईनं म्हणावं याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आमचा शेवटचा दिवस गोड केला. बघा रणवरे साहेब, या जगात दोनच व्यक्तींना अनाथांची माय म्हटलं जातं. एक ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, एका जनार्दनी पाय वंदित असे, आणि दुसरी सिंधुताई सपकाळ, परत अनाथांची माय नाही. अरे जगता आलं तर कधीतरी आम्हाला त्या सिंधुताई सपकाळ सारखं जगता यायला पाहिजे. निश्चित आम्ही म्हणू शकतो याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.